चला सगळ्यांनी पटापट लाईव्ह यायचं, मला ते कन्फर्मेशन द्या. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? ऑडिओ आणि व्हिडिओ जर क्लिअर असेल तर मला कन्फर्मेशन द्या सर, क्लिअर आहे नाही आहे. Good morning Ganeshji, all clear आहे? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? Okay great. चलो गणेशजी ऑल क्लिअर. चला आपण 1 ते 2 मिनिटं थांबू आणि चालू घडामोडीचे क्वेश्चन आपण सिरीज चालू केलेली आहे. सगळ्यांनी पटापट पटापट जॉईन करायचं आहे. ओके हां, तर आजचा आपण आपला येलो येस अर्जुन, आजचा आपण पहिला प्रश्न घ्या. आजचा आपला पहिला प्रश्न घ्या की भारतीय नौदलाचे जनक कोण आहेत? बघा सगळ्यात IMP प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. भारतीय नौदलाचे IMP करा, भारतीय नौदलाचे जनक कोण आहेत? सोपं आहे, ज्यांची कालच जयंती होऊन गेली. Very good very good very good. Yes, Chhatrapati Shivaji Maharaj. कोण? छत्रपती शिवाजी महाराज. मग आता बघा आपण ऑप्शन मध्ये समजून घेऊ. बघा भारतीय IMP प्रश्न आहे, भारतीय नौदलाचे जनक कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराज आहेत. उत्तर काय? छत्रपती शिवाजी महाराज आहेत. पण लाल बहादूर शास्त्री कोण होते? भारताचे दुसरे पंतप्रधान होते. कोणते? भारताचे दुसरे पंतप्रधान होते. दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म कधी झाला होता? कोण सांगेल मला? कोणी सांगेल का मला त्यांचा जन्म कधी झाला होता? त्यांचा जन्म झाला होता 2 ऑक्टोबर 1904 मध्ये. कधी? 2 ऑक्टोबर 1904 मध्ये. ओके, त्यांचा जन्म कधी झाला होता? 2 ऑक्टोबर 1904 मध्ये. कोणा जन्म झाला होता? येस, सरदार वल्लभभाई पटेल. कोण होते? लोहपुरुष. कोण? लोहपुरुष म्हणतात ना त्यांना, लोहपुरुष. मदन मोहन मालवीया हे कोण होते? थोर समाज सुधारक होते. मोठे त्या काळामधले ते काय होते? लॉयर होते, पंडित होते. ओके, आणि छत्रपती शिवाजी महाराज तर तुम्हाला काही सांगायची गरजच नाही. यांचा जन्म कधी झाला होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा कधी झाला होता? कोण सांगेल मला? Very good. Audio video clear आहे का? छत्रपती शिवाजी महाराज काल जयंती होऊन गेलेली आहे.
19 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारी 1900, सॉरी 1630, 1630 कधी झाला होता? 1630. मग ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? भारतीय नौदलाचे जनक म्हणून कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराज आहेत. कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराज. Very good. Shivneri झाला होता. येस. पुढे घ्या. भारत शक्ती लष्करी सराव कुठे झाला आणि तो कधी झाला होता? पटापट सांगा मला. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का पूर्ण सांगा. येस, क्लिअर आहे. भारत शक्ती लष्करी सराव कुठे झाला होता आणि तो कोणाकोणामध्ये झाला होता, तो कधी झाला होता, हे कोण सांगेल मला? 13 मे ते 16 मे 2024 मध्ये झाला होता. आणि हा कोणामध्ये झाला होता? ओके, बिकानेर राजस्थान, पोखरण राजस्थान, कच्छ गुजरात, काय येणार आहे? ओके, काय येणार आहे मिस्टर गणेशजी, काय येणार आहे? पोखरण कुठं झाला होता? ऍक्च्युली जे पण असतात भारतीय, आता हा भारत लष्करी सराव हा कुठे झाला होता? भारत आणि फ्रान्समध्ये. कुठं? भारत आणि फ्रान्समध्ये झालेला आहे. भारत आणि फ्रान्स. आणि तो कधी झाला होता? 13 मे ते 16 मे 2024 मध्ये कधी झाला होता? मग तो कुठे झाला होता? येस, इंडिया आणि फ्रान्समध्ये. Okay, great. त्याचं उत्तर काय आहे? पोखरण राजस्थान झाला होता, बिकानेरला नाहीये. त्याच कुठे झाला होता? भारत लष्करी सराव कुठे झाला होता? पोखरण राजस्थानला झाला होता. तो कधी? 13 मे ते 16 मे 2024. आणि हा कोणामध्ये झाला? भारत आणि फ्रान्समध्ये. ओके, पुढचा प्रश्न घ्या. भारताच्या पंतप्रधानांनी कोचरब आश्रमाचे उद्घाटन कोणत्या राज्यात केले? कोचरब, साबरमती बघा, कोचरब कुठे केले? चला, कुठे केले कोण सांगणार आहे मला? भारताच्या पंतप्रधानांनी कोचरब आश्रमाचे उद्घाटन कोणत्या राज्यात केले? पंजाब, गुजरात, मध्य प्रदेश. ओके, पंजाबची राजधानी कुठली आहे? चंदीगड. हरियाणाची त्याची मिक्स आहे. ओके, दोघांची आहे. ओके, मध्य प्रदेश, राजस्थान. राजस्थानचं काय? राजस्थान फेमस काय आहे? पिंक सिटी म्हणून जातं गुजरात. ओके, कुठे झालं होतं? साबरमती आश्रम. कुठे आहे? साबरमती आश्रमाजवळ कुठे आहे? कोचरब आहे. कोचरब आश्रम कुठला आहे? कोचरब काय आहे? गुजरातमध्ये. भारताच्या पंतप्रधानांनी कोचरब आश्रमाचे उद्घाटन कुठे केले? गुजरातमध्ये केले, गुजरातमध्ये. ओके, दोन राज्याची. ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी यांनी भारताचे कितवे नौदल प्रमुख म्हणून काय केलंय? कारभार स्वीकारला आहे. बघा, आता नौदलाचे हेडक्वार्टर कुठं आहे? दिल्लीला आहे. कुठे आहे? दिल्ली इथे आहे, दिल्ली. आणि आपलं हे नौदल आहे जगामधलं कितवं नौदल म्हणून फेमस आहे भारतातलं नौदल कितवं आहे आपण? ओके गणेशजी 28वावे. आता काय, ॲडमिरल दिनेश कुमार दिल्ली आहे. आपलं सातवं नौदल म्हणून, सातवं किती नौदल जगामध्ये फेमस आहे? सातवं. आणि 28, 26, 25 काय येणार आहे? काय येणार आहे? ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी. मग 25वे कोण होते? 25वे कोण होते? मग काय जर त्यांनी आपल्याला कुठले बघा, आता त्यांनी काय म्हटलंय की कितवा, आता हे किती आहेत? 26वावे आहेत. कोण आहेत हे? 26वे आहेत. ॲडमिरल दिनेश कुमार हे किती आहेत? 26वे आहेत, 26वे आहेत. मग 25वे कोण होते? कोण सांगेल मला? आर कुमार, आर कुमार होते कोणतरी, आर कुमार होते. कोण होते? आर कुमार होते, आर कुमार, आर हरिकुमार हे 26वे. दिनेश कुमार किती आहे? 26वे आहे. तर 25वे आर कुमार आहेत, R Kumar, R Harikumar, R Harikumar. Okay, पण त्यांनी काय, ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी हे किती आहे? 26वे आहेत. किती आहेत? 26वे आहेत. पुढे घ्या, हमजा युसुफ, हमजा आर कुमार, हमजा युसुफ, पटापट सांगा. हमजा युसुफ यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या मुस्लिम मंत्री काय पहिल्या देशाच्या पहिल्या मुस्लिम मंत्रीपदाचा राजीनामा दिला? ओके, हमजा युसुफ. आता आयर्लंड, स्कॉटलँड, फिनलँड, स्वित्झर्लंड कुठल्या देशाचा दिला त्यांनी? हमजानी, हमजा, हमजा कुठल्या आहेत त्या? डबलिंग, युरो, डबलिंग आणि युरो हे काय त्याचे राजधानी आहे. स्कॉटलँडची राजधानी काय? फिनलँडची काय? पटापट सांगा मला. डबलिंग. ओके, कुठलं आहे? हमजा युसुफ यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या मुस्लिम मंत्रीपदाचा राजीनामा दिला? त्यांनी दिलाय स्कॉटलँडचा. कुठला आहे? स्कॉटलँडचा आहे. मग आता आयर्लंडची राजधानी काय आहे? डबलिंग आहे. करन्सी काय? युरो आहे. मग सेम आपल्याला सांगायचं आहे की स्कॉटलँडची काय? इडनबर्ग आहे, इडनबर्ग आहे, इडन काय? एडनबर्ग आहे, एडनबर्ग. आता मला ते एडनबर्ग. आणि युरो काय इथली करन्सी आहे. कुठली आहे? स्कॉटलँड. जे युरोपियन कंट्री आहेत त्यांच्या मोस्टली काय आहेत? युरोज आहेत. ओके, आणि स्वित्झर्लंडची हेलसिंगी आणि युरो आहेत. ओके, आलं का? स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड सगळ्यात ब्युटिफुल देश आहे जाण्यासाठी. ओके, बर्न, बर्न याची कॅपिटल काय? बर्न आहे. आणि काय बर्न काहीतरी समथिंग त्याची करन्सी आहे. ओके, हेलसिंकी, हेलसिंकी, हेलसिंकी याची काय आहे? राजधानी आहे. कशाची? फिनलँडची. पण त्याने काय म्हटलं, हमचा युसुफ कोणत्या देशाच्या पहिल्या मुस्लिम मंत्रिपदाचा राजीनामा दिला त्यांनी? काय? स्कॉटलँड. मग एडनबर्ग आणि युरो इथली काय आहे? एडनबर्ग राजधानी, युरो करन्सी आहे. पुढे घ्या. भारताचा अभय शर्मा यांची कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदी नियुक्ती करण्यात आली? नेपाळ, श्रीलंका, जयवर्धने कोट्टे, युगांडा. कोणतं आहे? भारताच्या अभय शर्मा यांची कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाच्या मुख्य? नेपाळ. नेपाळ का श्रीलंका का नामिबिया? नामिबिया का युगांडा? बघा नेपाळ, नेपाळचं काय? काठमांडू, काठमांडू आणि नेपाली रुपी, नेपाली रुपया, हा रुपी त्याची करन्सी आहे. श्रीलंकाचं दोन आहे. श्रीलंकाचे काय? जयवर्धने कोट्टे दोन आहेत. पटापट सांगा. येस गणेशजी, कोणता आहे? नामिबिया का युगांडा? गलत जा रहे हो तुम गणेशजी, गलत जा रहे हो. काय आहे आपला? बघा कोणता आहे तो? अभय शर्मा, अभय शर्मा. श्रीलंकाचे काय? जयवर्धने कोट्टे आणि श्रीलंकन रुपी आहे. युगांडा, युगांडा याचं उत्तर काय? व्हेरी गुड आहे. युगांडा, नामिबिया नाही आहे. नामिबिया, नामिबिया कुठला देश आहे? नामिबियाचं काय काय घ्यायचं आपल्याला सांगा पटापट, सांगा मला. नेपाळचे काय आहे? काठमांडू, काठमांडू आणि रुपी त्याचं हे आहे. श्रीलंका जयवर्धने कोट्टे आणि कोलंबो आहे. नामिबियाचं काय? विंड हॉक आहे. आणि कंपाला शिलाँग युगांडाचं आहे. पण याचं उत्तर काय आहे की कोणी केली अभय शर्माची नियुक्ती? कोणी केली? युगांडा. ओके, युगांडा. पुढे घ्या. सहाव्या एशियाई कॅरम चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? नेपाळ, मालदीव, भारत, श्रीलंका. कोणत्या देशात करण्यात आले? मालदीव. हे सेलिब्रिटी वगैरे मालदीवला खूप फिरायला जातात बरं का. मालदीव मधले बीचेस वगैरे खूप, सी बीचेस खूप फेमस आहेत मालदीवचे. नेपाळ आताच बघितलं आपण, श्रीलंका यांचे सगळं बघितलं. आता मालदीव, मालदीवची राजधानी कोणती आहे? मालदीव कायसाठी फेमस आहे? मालदीव बीचेस आणि टुरिझम प्लेससाठी फेमस आहे. काय मालदीव? माले आणि रुपया. माले आणि बघा तिथली राजधानी काय? माले.
माले आणि रुफिया, रुफिया, माले रुफिया काय आहे? माले. बघा माले काय आहे? मालदीव. याचं उत्तर काय आहे? 6व्या एशियाई कॅरम चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? मालदीवमध्ये. नेपाळ काठमांडू बघला, भारत पाहिलं, श्रीलंका पाहिलं. याच्या राजधान्या वगैरे माहिती आहे काय? दोन राजधान्या आहेत, कोलंबो आहे आणि जयवर्धने कोट्टे. कोणाची? श्रीलंकेची. भारताची काय आहे? दिल्ली. आणि करन्सी काय आहे? रुपी, रुपया. काय आपलं उत्तर पण काय? आपलं उत्तर आहे मालदीव. बीचेस के लिए मालदीव में जा रहे घूमने को सेलिब्रिटी. पुढे घ्या. नीलगिरी तहर या प्राण्यांचे, नीलगिरी तहर या प्राण्याचे सर्वेक्षण करण्यात येत असून हा कोणत्या राज्याचा राज्य प्राणी आहे? कोणता? नीलगिरी तहर. नीलगिरी तहर हा कोणत्या राज्याचा येतो राज्य प्राणी आहे? कोणत्या राज्याचा राज्य प्राणी येतो? पटापट सांगा. कोण सांगेल मला? साऊथ काय हो? साऊथ काय आहे? साऊथ का हिरो हो? MP नाही, मध्य प्रदेश नाही, केरळ पण नाही. केरळ तिरुवनंतपुरम मध्य प्रदेशची राजधानी. बघा केरळची राजधानी काय आहे? तिरुवनंतपुरम. मध्य प्रदेशची कोणती आहे? भोपाळ. राजस्थानची जयपूर. तामिळनाडूची कोण सांगणार मला सांगा? राजधानी काय तामिळनाडूची? चेन्नई. कोणती आहे? चेन्नई. मग कोणतं येणार आहे? Yes, very good. केरळचं तिरुवनंतपुरम आहे ना. ओके, काय आहे तिथला हा कुठला आहे? तहर, तहर साऊथचा तहर आहे. काय साऊथचा आहे? तामिळनाडूचा आहे, तामिळनाडू. ओके, पुढचा प्रश्न घ्या. 38व्या राष्ट्रीय खेळ स्पर्धेत महाराष्ट्रात कितवा क्रमांक आला आहे? बघा, जी उत्तराखंडमध्ये झाली, ही उत्तराखंडमध्ये झाली, उत्तराखंडमध्ये झाली ही स्पर्धा, उत्तराखंडमध्ये झाली ही 38वी स्पोर्ट्स स्पर्धा. कुठे झाली? आणि ही 28 जानेवारी ही स्पर्धा 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी होती. किती होती? 14 फेब्रुवारी होती, 14 फेब्रुवारी होती, फेब्रुवारी. आता 38व्या राष्ट्रीय खेळात स्पर्धेत महाराष्ट्रात कितवा क्रमांक आला? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. कितवा आला? IMP question आहे. उत्तराखंडमध्ये झाली होती. कधी झाली होती? 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या दरम्यान झाली होती. कुठला आला अर्जुन? दुसरा आला का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर पोरांनो? कन्फर्मेशन देत चालत जा, कारण की मधामधामध्ये याचा आवाज वगैरे जातो, मला चेक करायला पडतो.
कोण सांगेल मला? दुसरा, पहिला. आता बघा, पहिला नाही आला, दुसरा आला. काय आला? दुसरा आला, दुसरा आला. मग याच्यामध्ये महाराष्ट्राने किती टोटल 121 पदं जिंकली. किती टोटल? 121 पदं जिंकली महाराष्ट्राने. किती टोटल? 121. हा, दुसरा क्रमांक आला. मग पहिला कोणाचा आला? पहिला ज्या राज्याने स्पॉन्सर केली आहे त्याचाच पहिला क्रमांक आहे. ओके, पुढे घ्या. 38व्या, बघा, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सर्वाधिक सुवर्ण पदक, सुवर्ण पदक, सुवर्ण पदक म्हणजे गोल्ड मेडल कोणत्या दलाने मिळवले, कोणत्या संघाने मिळवले? ओव्हरऑल पदक नाही, गोल्ड, गोल्ड म्हणतो ना आपण की सुवर्ण पदक कोणत्या संघाने मिळवले? सेना दल का कर्नाटक, गुजरात का Maharashtra? Okay, very good Meenakshi ma'am. याच्यामध्ये कोणी मिळवले? व्हेरी गुड, गोल्ड बघा, गोल्ड ना, गोल्ड, गोल्ड. आणि महाराष्ट्र दुसऱ्या नंबरला आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राने किती? 121 मिळवले. ओके, हा, याचं उत्तर काय? सेना दल. सेना दलाने सगळ्यात जास्त गोल्ड मेडल मिळवले. कशामध्ये? 38व्या. मग ती कधी कधी झाली? आता आपण जस्ट पाहिलं, कधी झाली? 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी. कुठे झाली? उत्तराखंडमध्ये झाली. आणि सगळ्यात जास्त एक नंबरला कोण आलेलं आहे? उत्तराखंड. काय आलेलं आहे? उत्तराखंड. ओके, पुढे घ्या. आता बघा, मी तुम्हाला ओके, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सर्वाधिक पदक कोणी मिळवले? सर्वाधिक पदक. हा प्रश्न रिपीट झालाय का? हा स्किप करा. हा, कोणत्या मंत्रालयाने शतावरी चांगल्या आरोग्यासाठी ही मोहीम सुरू केली आहे? शतावरी, शतावरी किसने चालू की? यस, उत्तराखंड देहरादून आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? यस, पुष्कर सिंह धामी आहेत. राज्यपाल आहेत Gurmeet Singh. Very good Meenakshi ma'am. चला पटापट सांगायचंय, कोणत्या मंत्रालयाने? आयुष मंत्रालय, आरोग्य मंत्रालय का गृह मंत्रालय? आता महिला मंत्रालय कोणी केले हे सांगा पटापट. कोणी केलं? आयुष मंत्रालय येणार आहे का कोणतं येणार आहे? Okay, very good. B B B B B B B B, great great great, perfect perfect. हा हा, कोणतं येणार आहे? येस. आता मग मला सांगा, महिला आणि आता कोण आहे? अन्नपूर्णा देवी. याची कोण आहे? अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णा देवी ही कोण आहे? याची आहे. मग आता गृह मंत्रालय कोण आहे? अमित शहा, अमित शहा आहेत. उत्तर तर आपलं आयुष मंत्रालय, पण आता आरोग्य मंत्रालय कोण आहे?
घेतो ना मीनाक्षी मॅडम, 1 वाजता लेक्चर घेतो ना. 1 वाजता असतं डेली, 1 वाजता असतं ना दुपारी, दुपारी 1 वाजता असतं, दुपारी दुपारी 1 वाजता असतं इंग्लिशचं. घेत आहे, घेत आहे दुपारी 1ला. तुम्हीच येत नाही मीनाक्षी मॅडम, तुम्हीच येत नाही. बघा, आयुष्यमान कोण आहे? निशांत, निशांत कोणतरी, कोण निशांत आहे? निशांत मेहरा, निशांत मेहरा, निशांत मेहरा. काय आहे? निशांत मेहरा. आता मला कोण सांगेल तुम्ही, आरोग्य मंत्रालय कोण आहे? आरोग्य मंत्रालय कोण आहे? आरोग्य मंत्रालय कोण आहे? जगत प्रसाद. काय आहे? जगत प्रसाद कोणीतरी आहे बाबा. ओके, सकाळचा 10चा वर नाही. ऍक्च्युली काय होतंय की ऑफलाईन बॅचेसमुळं एक लोड येतोय, म्हणून 10ची बॅच आपण पोस्टपोन 1ला केली. आता मला सांगा, सामाजिक न्यायावरील पहिल्या प्रादेशिक संवादाची यजमानपद कोणत्या शहराकडे आहे? सामाजिक, सामाजिक कहाँ पे गया? सामाजिक न्यायावरील, very good, very good Ganeshji, सामाजिक, व्हेरी गुड, ओके. कुठे? नवी दिल्ली. नवी दिल्ली कुठे काय? नवी दिल्ली. तानाजी सावंत, ओके. नवी दिल्ली, ओके. पुढचा प्रश्न घ्या. सुदान विषाणू, सुदान विषाणू कुठे सापडला? सुदान कुठे सापडला रे बाबा? एक विषाणू, याच्यामुळे काय होतं? सुदान विषाणूमुळं अंग, हातपाय वगैरे वगैरे दिसतं सगळं. आणि तो 1976 मध्ये सुदान या देशात पहिल्यांदा सापडला. जसं कोरोना कसा चायनामध्ये सापडला होता, तसा हा काय सुदान विषाणू रोग हा कोणत्या प्रकारचा आजार आहे? तो अलीकडेच बातम्यांमध्ये दिसून आलाय. आता ते नाही म्हणजे 20 वर्ष अगोदर आला होता असं चर्चा होती. आता मला सांगा, याच्यामुळे काय होतं माहितीये का? विकनेस येतो, उलट्या होतात, मळमळ होतं, अंग दुखतं, हे कॉमन आहे. कुठला देश आहे? विषाणूजन्य सुदान देश आहे. सुदान देश 1976 मध्ये पहिल्यांदा हे सुदान विषाणू सापडला, म्हणजे त्या देशाचं नाव, देशावरून त्या विषाणूजन्यला नाव दिलं. काय? विषाणूजन्य रक्तस्राव ताप आहे हा. येस, एक एक कुठला आहे? विषाणूजन्य रक्तस्राव ताप आहे. सुदान विषाणू कोण आहे? सुदान विषाणू कॉमन झालाय आता. सर्दी, खोकला, ताप येणे, येणे काय आपल्याकडे कॉमन आहे. This is very common for us, right?
मग उलट्या होतात, मळमळ होतं, आपला घसा खवखव करतो, त्याचे लक्षणे आहेत. पुढे घ्या. जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेसाठी भारतीय स्तरावरील समन्वय समितीची NLCC पहिली बैठक कोणत्या ठिकाणी झाली? सोपा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी झाली? 3 जून. आता बैठकांसाठी बघा, बैठकांसाठी सांगतो तुम्हाला बघा, बैठकांसाठी एकतर बघा हैदराबाद, बँगलोर, हे स्पेसिफिक दिल्ली, दिल्ली सगळ्यात जास्त आहे, नंतर मुंबई, हैदराबाद, चेन्नई आणि हे पाच सहा सिटींमध्येच हे होतात. कधी झाली ती? नवी दिल्लीमध्ये झाली. 3 जून. कधी झाली? 3 जून 2024 मध्ये झाली. जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेसाठी राष्ट्रीय स्तरावरील समन्वय समितीची पहिली बैठक कोणत्या ठिकाणी झाली? दिल्लीला झाली. आणि ती कधी झाली? 3 जून 2024 ला झाली. कधी झाली? 3 जून 2024, न्यू दिल्ली. पुढे घ्या. कोरडी आणि खापरखेडा. बघा, कोरडी आणि खापरखेडा औष्णिक. पारस, पारस कुठे आहे रे? पारस आपण मागच्या प्रश्नामध्ये, पारस कुठे आहे? विदर्भामध्ये, पण कोणत्या जिल्ह्यामध्ये पारस औष्णिक केंद्र कुठे? पारस, पारस पण आहे, पण कुठे आहे? कुठे? एक आहे कहा पे? नागपूरला आहे. ओके. पारस अकोल्यामध्ये, पारस अकोल्याला आहे, पारस अकोल्याला आहे. पण आपण काय म्हणतोय, कोरडी आणि खापरखेडा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहेत? नाशिक. नाशिकची संत्री फेमस आहे. सॉरी, नाशिकचा अंगूर, अंगूर, द्राक्षे, द्राक्षे, द्राक्षे. नागपूरची संत्री. रायगडचं काय फेमस आहे? पालघर. कुठे झाले ऍक्च्युली ही कोरडी आणि खापरखेडा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूरमध्ये आहेत. नागपूर. या प्रश्नाचं उत्तर काय? नागपूर आहे. पुढे घ्या. नरमाला, नरमाला किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? नरमाला, हिंगोली, बुलढाण्यात कोणता किल्ला आहे यार? सिंदखेडचा आहे. लहारे, ओके. आता नरमाला किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली. बुलढाण्यात काही एवढं फेमस नाही, आमच्या बुलढाण्यात एवढं काही फेमस नाही आहे. Very good. अकोल्याचं कुठलं आहे? नरमाला किल्ला महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? अकोल्यामध्ये स्थित आहे. कुठे आहे? अकोल्यामध्ये. येस, नरनाला.
पुढे घ्या. खालीलपैकी कोणते वर्ष शेतकरी वर्ष? खालीलपैकी कोणते वर्ष शेतकरी वर्ष? चला, कोणतं येणार आहे मला सांगा पटापट पटापट पटापट. 12 13 गलत जा रहे हो, गलत जा रहे हो. ABCD लगा दो, तुक्का लगा दो. 12 नहीं है अन्ना राऊत, 12 नहीं है. खालीलपैकी कोणते वर्ष शेतकरी उत्पादक संघटनांचे वर्ष म्हणून साजरे केले जाते? ते 2013, 2013 आहे, 13, 12 नाही आहे, 13 आहे, 13, 2013 आहे. काय 2013 आहे, 11 12 13 नाही आहे. ओके, पुढचा प्रश्न घ्या. गुडलेप्पा हलिकेरी पुरस्कार 2024 साठी कोणाची निवड झाली? गुडलेप्पा हलिकेरी पुरस्कार, हलिकेरी पुरस्कार नाव बघा, गुडलेप्पा हलिकेरी पुरस्कार 2024 साठी कोणाची निवड झाली? सिरसेंदू मुख्योपाध्याय का सिद्धलिंग पट्टणशेट्टी का विके गोकाक? हे साऊथचे सगळे कुठले आहेत? 1 1 2 2 3 3 काय येणार आहे सांगा पटापट. क्या आएगा रे भाई और बहनों, पटापट बताओ इसका उत्तर क्या आएगा? सही बोलो, सही बोलो, गलत मत बोलो. Okay Meenakshi ma'am, well try, well try. Siddhaling Pattan Shetty कोण आहे? सिद्धलिंग पट्टन शेट्टी. नाव बघा किती हार्ड आहे, खतरनाक नाव आहे, खतरनाक. ओके, आजचा लास्ट क्वेश्चन घ्या. अमृत धरोहर, अमृत धरोहर कोण आहे आणि अमृत धरोहर आणि मिष्टी योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत सुरू करण्यात आल्या आहेत? अमृत धरोहर आणि मिष्टी योजना. अमृत धरोहर, जाऊ दे, काही फरक पडत नाही, चूक. हा बरं झालं. कोणत्या, पटापट सांगा. पर्यावरण वाणे मंत्रालय का आरोग्य मंत्रालय का पर्यटन मंत्रालय, कोणतं? अरे यार, इथं उत्तर तर दिसलं.
कोणतं आरोग्य मंत्रालय कोणतं? अमृत धरोहर आणि मिष्टी योजना या कोणत्या? पर्यावरण वाणे मंत्रालय. कोणी? पर्यावरण वाणे मंत्रालयाने केलेलं आहे. कोणी केलंय? पर्यावरण वाणे मंत्रालय. ओके, अशा प्रकारे आपले 20 प्रश्न संपलेले आहेत. उद्या घेऊ आपण 25 क्वेश्चन. चलो मिलते आज.